म्हाडाच्या घरांच्या किमती 35% कमी होणार, राज्य सरकारकडे प्रस्ताव पोहोचला. मुंबईत घर घेण्याचे अनेकांचे स्वप्न असते. मुंबईत सर्वसामान्यांना घर घेणे हे परवडणारे नाही. त्यामुळे MHADA, CIDCO या लॉटरीमधून सर्वसामान्य लोक घर घेतात. म्हाडाच्या घराच्या किमतीही दिवसेंदिवस वाढत आहेत, परंतु या किमती पुढे कमी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं संजीव जयस्वाल यांनी सांगितलं आहे. तर संजीव जयस्वाल, म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सकाळ माध्यम समूहाला मुलाखत दिली होती आणि यावेळी त्यांनी म्हाडाच्या घरांच्या ज्या किमती आहेत त्या कमी होऊ शकतात असं सांगितलं आहे. MHADA घरांच्या किमती कमी होणार. म्हाडांच्या किमती कमी असल्या तरीही त्या अजूनही सर्वसामान्यांच्या खिशाला परवडत नाही. यावर संजय जयस्वाल यांनी सांगितलं की जर म्हाडाच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असत्या तर 3000 घरांसाठी 1.25 लाख अर्ज आले नसते. हे जे दर आहेत ते काही एक्सटर्नल फॅक्टरमुळे आहे. म्हाडाच्या घरांमधून नफा कमावणे हा सरकारचा उद्देश नाही आहे. सध्या आपण घरांच्या किमती 10 ते 15% कमी केल्या आहेत. पुढे भविष्यात आणखी किमती कमी करण्याचा प्रयत्न असेल, परंतु हे थोडंफार अवघड आहे. 35 ते 40% घरांच्या किमती कमी होणार. या ज्या घरांच्या किमती जास्त आहेत असं वाटते त्या फक्त 5 एक्सटर्नल गोष्टीमुळे आहे. जर शासनाने premium, development charges, process, infrastructure charges, GST, stamp duty यामध्ये जर थोडी सूट देण्यात आली तर घरांच्या किमती 35 ते 40% सहज होऊ शकते. घरांच्या किमती कशामुळे वाढतात? गेल्या काही वर्षात म्हाडाच्या घरांच्या किमती 40 ते 60 लाख रुपये आहे. मध्यमवर्गीय लोक एवढ्या महागाच्या घराचे स्वप्न बघत नाहीत. त्यामुळे घरांच्या किमती किती कमी होणार असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. यावर संजय जयस्वाल यांनी सांगितले, यामध्ये बांधकामाची किंमत, हायरॅकी, शासनाला महसूल हवा असल्याने प्रीमियम, डेव्हलपमेंट चार्जेस तसेच स्टॅम्प ड्युटी यांचा समावेश होतो. यासाठी आम्ही शासनाला लेखी स्वरूपात प्रस्ताव पाठवला आहे. जर कमी उत्पन्न गटातील लोकांसाठी, मध्य उत्पन्न असलेल्या लोकांसाठी या सर्व गोष्टीमध्ये सूट दिली तर घराच्या किमती 30% नक्कीच कमी होतील असं त्यांनी सांगितलं. दुर्बल घटकांसाठी ओव्हरहेड चार्जेस कमी केले तर घरांच्या 35% कमी होऊ शकते. मुंबईच्या जमिनीच्या किमती खूप जास्त आहे. या किमती कोणत्याही शहराशी आपण 25% ते 10% घट केली आहे. याच्या पुढेही घट होणे शक्य नाही, परंतु जर ओव्हरहेड चार्जेस कमी झाले तर कदाचित किमती कमी होऊ शकतात. आता अल्प उत्पन्न आणि मध्यम उत्पन्न असलेल्या गटासाठी घरांच्या किमती 50 लाखाच्या आत करण्याचे आमचे प्रयत्न आहे. शासनाचे इन्फ्रास्ट्रक्चर आणि कनेक्टिव्हिटी वाढत आहे असंही यांनी सांगितले. तर हा जो प्रस्ताव आहे तो राज्य शासनाकडे पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे आता याच्यावर काय अपडेट येते किंवा काय तोडगा निघतो हे पाहण्यासारखे आहे. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आपल्या सर्वांचे.